नियमित मन स्वच्छ करण्यासाठी हे उपाय करून पहा. आजची धकाधकीची जीवनशैली, सततची माहितीची देवाणघेवाण, सोशल मीडियाचा अतिरेक आणि वैयक्तिक तणाव यामुळे आपलं मन सतत विचारांच्या गोंधळात अडकलेलं असतं. आपण जसं शरीराची स्वच्छता करतो, तशीच मानसिक स्वच्छता नियमितपणे करणे तितकीच गरजेची आहे. मानसशास्त्रात याला मेंटल डिटॉक्सिफिकेशन किंवा मेंटल क्लिनिंग म्हणतात. यामुळे मनावरचा भार हलका होतो, स्पष्टता येते आणि मानसिक आरोग्य सुदृढ राहतं. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून मनाची स्वच्छता म्हणजे काय, याचे परिणाम आणि ते कसं करता येते हे विविध उपायांसह जाणून घेऊया. नंबर 1, मनाची स्वच्छता म्हणजे काय? मनाची स्वच्छता म्हणजे नकारात्मक, अनावश्यक, जुन्या आठवणी, भीती, तणाव, अस्वस्थता या विचारांचं विसर्जन करून मनात शांती, स्पष्टता आणि सर्जनशीलता निर्माण करणे. डॉक्टर डॅनियल गोलमन यांच्या भावनिक बुद्धिमत्तेच्या संकल्पनेनुसार जेव्हा मन अनावश्यक विचारांपासून मोकळं राहतं, तेव्हा व्यक्तीची भावना, विचार प्रक्रिया आणि निर्णय क्षमता अधिक परिणामकारक होते. नंबर 2, मनावर परिणाम करणाऱ्या गोष्टी. अपूर्ण इच्छा आणि अपेक्षा, नकारात्मक लोकांचे प्रभाव, जुन्या आठवणींचा भार, तक्रार, द्वेष आणि सूडभावना, सोशल मीडियाचा अतिरेक, सततची तुलना आणि स्पर्धा, झोपेचा अभाव व असंतुलित आहार. या सर्व गोष्टी मनात साचून राहतात आणि त्याचा परिणाम चिंता, चिडचिड, तणाव, निर्णय क्षमता कमी होणे, मन स्वास्थ्य ढासळणे अशा स्वरूपात दिसतो. नंबर 3, मानसशास्त्रीयदृष्ट्या मन स्वच्छ करण्याचे महत्त्व. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन APA यांच्या अहवालानुसार मानसिक स्वच्छतेचा नियमित सराव केल्यास मेंदूच्या ॲमिगडाला आणि प्रीफ्रंटल कॉर्टेक्स यामधील सुसंवाद सुधारतो, ज्यामुळे भीती, चिंता आणि राग यावर नियंत्रण ठेवणे सोपे जाते. लाभ: निर्णय क्षमता वाढते, झोप सुधारते, सर्जनशीलता आणि आत्मविश्वास वाढतो, संवाद कौशल्यात सुधारणा, मानसिक आरोग्यात सुधारणा, नात्यांमधील स्पष्टता वाढते. नंबर 4, मन स्वच्छ ठेवण्यासाठी मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून उपाय. उपाय नंबर 1, मनाच्या विचारांचं निरीक्षण, थॉट जर्नलिंग. प्रयोग: स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमधील संशोधनानुसार दररोज 15 मिनिटं लिहिण्याचा सराव केल्यास मनावरचा भार 30% पर्यंत कमी होतो. कसं करावं? दररोज रात्र होण्यापूर्वी माझ्या मनात आज काय आलं हे स्वतःला विचारून ते लिहा. यात चिंता, आनंद, राग काही असू शकतं. एकदा लिहिल्यावर त्याचं विश्लेषण करू नका, फक्त मनातून बाहेर काढा. नंबर 2, श्वसनावर लक्ष केंद्रित करणे, ब्रीथ अवेअरनेस. मानसशास्त्रात काय सांगितलंय? Mindfulness based stress reduction MBSR कार्यक्रमात श्वसनावर लक्ष केंद्रित करणे हा सर्वात मूलभूत आणि प्रभावी भाग आहे. कसं करावं? दिवसातून 2 वेळा 5 ते 10 मिनिटे डोळे बंद करून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास आत घेताना शांतता आणि बाहेर सोडताना मोकळेपणा असा मानसिक उच्चार करा.
नंबर 3, डिजिटल डिटॉक्स. तज्ज्ञांचं मत, युनिव्हर्सिटी ऑफ पेनसिल्व्हेनिया यांच्या संशोधनात असं आढळलं की सोशल मीडियाचा वापर कमी केल्यास तणाव 50% कमी होतो. कसं करावं? आठवड्यातून एक दिवस पूर्ण डिजिटल फास्टिंग. दररोज एक तास फोन, टीव्ही, लॅपटॉपपासून दूर. नोटिफिकेशन्स बंद ठेवा. उपाय नंबर 4, माफ करणे आणि विसरणे, फॉरगिव्हनेस थेरपी. मानसशास्त्रीय पाया, डॉक्टर रॉबर्ट एनराईट यांच्या फॉरगिव्हनेस थेरपी मॉडेल या अनुसार माफ केल्याने मेंदूतील कॉर्टिसॉलचं प्रमाण कमी होतं आणि डोपामिन वाढतो. कसं करावं? ज्यांच्यामुळे त्रास झाला त्यांचं नाव लिहा. त्यांच्याबद्दलच्या भावना लिहा. शेवटी "मी तुला माफ करतो, कारण मी माझं मन स्वच्छ ठेवू इच्छितो" असं म्हणण्याचा प्रयत्न करा. नंबर 5, स्वतःशी संवाद, सेल्फ टॉक रिफ्रेमिंग. मूलभूत समज, आपल्या मनात चालणारे स्वतःशी संवाद हेच आपण स्वतःला सांगतो त्या गोष्टी असतात. त्यात बदल केला तर मन बदलतं. कसं करावं? नकारात्मक विचार आला की लगेच स्वतःला हा विचार खरा आहे का असं विचारा. नंतर मी ह्याचा वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतो का असं स्वतःशी बोला. उदाहरण, मी अपयशी आहे याऐवजी माझे प्रयत्न चालू आहेत, यश येईलच. नंबर 6, निसर्गात वेळ घालवणे, इकोथेरपी. शास्त्रीय आधार, युनिव्हर्सिटी ऑफ इसेक्स यांच्या अभ्यासानुसार निसर्गात फक्त 30 मिनिटं दररोज फिरल्यास मानसिक थकवा, चिंता आणि नैराश्य याची लक्षणे लक्षणीय प्रमाणात घटतात. कसं करावं? रोज सकाळी बागेत किंवा टेकडीवर चालायला जा. फुलं, पक्षी, झाडं याकडे लक्ष देत चालत राहा. या वेळात मोबाईल वापर टाळा. उपाय नंबर 7, मेडिटेशन आणि सायलेन्स थेरपी. मूलभूत विचार, मेडिटेशन म्हणजे फक्त डोळे मिटून बसणे नाही, तर स्वतःच्या आत डोकावणे होय. सायलेन्स थेरपी म्हणजे रोज काही वेळ मौन पाळणे. कसं करावं? दिवसातून किमान 10 मिनिटे शांततेत बसा. कोणताही विचार न करता फक्त मी आहे या अस्तित्वाची जाणीव ठेवा. उपाय नंबर 8, कृतज्ञता सूची, ग्रॅटिट्यूड जर्नलिंग. मानसशास्त्रीय मत, हार्वर्ड मेडिकल स्कूल यांच्या अभ्यासानुसार कृतज्ञता व्यक्त करणे मेंदूतील सकारात्मक न्यूरोकेमिकल्स वाढवते. कसं करावं? दररोज तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता वाटते. त्या व्यक्तींना किंवा घटनेला मनापासून धन्यवाद द्या. उपाय नंबर 9, नाही म्हणण्याचा सराव. तणाव आणि दोषी भावना टाळण्यासाठी हो म्हणणं अनेकदा मनात नकोसा भार निर्माण करतं. मानसशास्त्रात बाउंड्री सेटिंग ही मानसिक स्वच्छतेचा भाग मानली जाते. कसं करावं? जे काम मनातून नको आहे त्याला स्पष्ट आणि नम्रपणे नाही म्हणा. त्यासाठी सराव करा. माफ करा, मी हे सध्या करू शकत नाही. उपाय नंबर 10, क्रिएटिव्ह थेरपी. मानसशास्त्रीय समर्थन, आर्ट थेरपी, म्युझिक थेरपी आणि जर्नलिंग थेरपी यांचा उपयोग नैराश्य, चिंता यावर प्रभावी ठरतो. कसं करावं?
तुमचं मन संगीत, चित्र, कविता, हस्तकला यात गुंतवा. एखादी गोष्ट रोज 15 मिनिटं करून बघा, तुमचं मन बदलेल. नंबर 5, मनाची स्वच्छता ही रोजची सवय व्हावी. जशी तुम्ही रोज आंघोळ करता तशी मनासाठी वरीलपैकी काही 10 मिनिटांची सवय जोपासा. आज मी मनासाठी काय केलं असा प्रश्न स्वतःला दररोज विचारा. जेव्हा मन साचू लागेल तेव्हा हे उपाय झाडूप्रमाणे काम करतील. मानसिक स्वच्छतेची गरज ही काळाची मागणी आहे. जग बदलतंय, गती वाढतीये, पण मनातला कचरा मात्र तसाच राहिल्यास आपण अधिकाधिक गुंतून जातो. मन साफ ठेवण्यासाठी साधे, सोपे पण शास्त्रशुद्ध उपाय रोज केले तर आपलं आयुष्य अधिक शांत, संतुलित आणि समाधानकारक होईल. मनाची स्वच्छता ही आत्म्याचं पोषण आहे. हे पोषण केलं तर उरलेलं आयुष्य अधिक भरलेलं वाटतं. टीप: हा लेख मानसिक आरोग्य वाढवण्यासाठी उपयोगी आहे. गंभीर मानसिक आजारांसाठी कृपया प्रशिक्षित मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.